हाय, हॅलो, नमस्कार, गुड इव्हिनिंग. आपल्या ब्लॉगचं टायमिंग फिक्स होत नाही आहे आणि आज आहे शनिवार आणि गणेश जयंती आहे. तर मुलांना शाळेतून घेतलं आणि आज दोन्हीही क्लासला सुट्टी होती. आणि चला म्हटलं आज मम्मीकडे जायचं, आज मम्मीसंगच टाईम स्पेंड करायचा. आणि भाऊ पण आला आहे जो वारण्याला असतो, इंजिनिअरिंग करतो आहे. सो चला म्हटलं. आणि मावस भावाचं लग्न ठरलं आहे त्यामुळे तोही आला होता. तर तो बोलला की दिदे ये. मग म्हटलं चला जाऊया. मग मुलांना घेतलं आणि मी ज्या एरियामध्ये राहते तिथं गणपतीचं मंदिर आहे, उजव्या सोंडेचा गणपती असतो आणि तिथं मी नेहमी जाते, रोज जाते. तर तिथं गणेश जयंतीनिमित्त कार्यक्रम होता आणि त्यानंतर मम्मीला भेटून आम्ही आलो तुंगला. तुंगला मी फर्स्ट टाईमच आली. तर अचानकच असंच ठरलं, मी पहिल्यांदाच आली, माझे मिस्टर वगैरे येत होते. तर इथं हनुमानाचं मंदिर आहे आणि मला तिथं खूप खूप म्हणजे खूप भारी वाटलं. आणि हे बघा ते मंदिर. तर फु पुढं मी व्हॉईस ओव्हर नाही करत आहे. सो किती सुंदर वाटतं आहे, तुम्हीच अनुभवा. तर इथं कच्चे शेंगदाणे आणि साखर दिली होती, वाटलं जातं हनुमानाच्या मंदिरात. आणि एवढी स्वच्छता होती की बस. आणि ही माझी मम्मी आहे आणि समोर जो चष्मा घातलेला आहे तोही भावच आहे, म्हणजे एकच भाव आहे मला. आणि हे आहे हनुमंताचं मंदिर. आणि इथं खूप लांबून लांबून लोकं येतात. तर आज कसं काय झालं माहीत नाही, तो माझ्यासाठी एक शुभशकुनच असावा आणि माझ्यासाठी खूप हा मौल्यवान दिवस होता. त्यानंतर चुकून मी पुढं गेले आणि परत मला लक्षात आलं की नारळ फोडायचा होता. तर प्रदक्षिणा अर्धीच घातली होती, रिटर्न माघारी आले, नारळ फोडला आणि प्रदक्षिणा पूर्ण केली. तर सांगलीतून मला वाटतं दहा ते पंधरा किलोमीटर तुंग असेल. इथं आल्यानंतर खरंच खूप भारी वाटलं.
एक मिनिट.
आणि त्याला लागूनच समोरच म्हणजे त्याच आवारात शंकराचं मंदिर आणि दत्ताचं मंदिर होतं. तिथंही आम्ही दर्शन घेतलं आणि प्रदक्षिणा घातली. आणि इथं संध्याकाळी साडेसातला प्रसाद असतो. मला तर फार इच्छा होती. आणि इथं हे पिंपळाचं झाड आहे, मे बी पिंपळाचंच होतं. तिथं म्हणतात की मनातली मनोकामना बोलली आणि तिथं जर तेल घालून दिवा जाळला तर मनोकामना पूर्ण होते. आणि रिटर्न परत सांगलीला निघालो, कारण मेन सांगलीचा गणपती जो आहे तिथं आम्हाला जायचं होतं. तिथलं काही शूट जमलं नाही कारण खूप गर्दी होती. तर त्या सा शनिवारचा तिथं बाजारही होता आणि मला थोडी खरेदी करायची होती, त्यामुळं म्हटलं बस आता एवढाच व्हिडिओ बस, कारण दिवसभर खूप कामानं थकून जाते मी. So bye.